एका व्यक्तीचा ऑटो रिक्षाचा प्रवास त्याच्यासाठी दुःस्वप्न ठरला आहे, जेव्हा भाड्यावरून झालेल्या वादानंतर रिक्षा चालकाने त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. चव्वेचाळीस वर्षीय पीडित, ज्यांनी गोपनीयतेची विनंती केली आहे, आणि त्याचा मित्र अठरा फेब्रुवारीच्या पहाटे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मीरा रोडसाठी रिक्षाने निघाले. प्रवासादरम्यान रिक्षाचालक मद्यधुंद असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी बेदरकारपणे गाडी चालवल्याबद्दल त्याला जाब विचारला. पीडिताच्या म्हणण्यानुसार त्याचा मित्र गोरेगाव येथे उतरला, पण मीरा रोडला पोहोचल्यानंतर रिक्षा चालकाने दुप्पट भाड्याची मागणी केली. विरोध केला असता त्याने शिवीगाळ केली आणि रिक्षाने चिरडण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर पीडित मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांकडे गेला आणि एफ I R नोंदवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचा दावा आहे की पोलिसांनी एफ I R नोंदवला नाही, जरी त्याच्या रामदेव पार्कमधील गृहनिर्माण सोसायटीच्या बाहेर सीसीटीव्ही फुटेजमध्ये सर्व काही स्पष्टपणे दिसत होते. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मिरा रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मेघना बुराडे यांनी सांगितले की सीसीटीव्ही फुटेजमध्ये रिक्षाची नंबर प्लेट स्पष्ट दिसत नाही. आम्ही रिक्षाचा शोध घेत आहोत. नंबर प्लेट स्पष्ट झाल्यानंतर एफ I R नोंदवून आरोपीला अटक केली जाईल. पीडिताने मीडियाशी बोलताना सांगितले, मी एका सरकारी दौऱ्यावर दिल्लीला गेलो होतो आणि अठरा फेब्रुवारीच्या पहाटे मुंबईला परत आलो. माझ्या मित्रासोबत आम्ही टी टू टर्मिनलवरून रिक्षा घेतली होती. त्याने सांगितले की रिक्षा चालकाने सुरुवातीला आठशे रुपये भाडे मागितले. मी कमी करण्यास सांगितल्यानंतर तो ऐकायला तयार नव्हता आणि सातशे ते आठशे रुपयांवरच अडून बसला. काही वेळानंतर लक्षात आले की रिक्षा चालक पूर्णपणे मद्यधुंद आहे आणि अतिशय वेगात बेदरकारपणे गाडी चालवत आहे. गोरेगावला माझा मित्र उतरल्यानंतर मी एकटाच होतो. मीरा रोडच्या गृहनिर्माण सोसायटीत पोहोचल्यानंतर मी त्याला पाचशे रुपये दिले, पण त्याने भांडण सुरू केले आणि सांगितले की मी फक्त शंभर रुपये दिले आहेत. मी पोलीस नियंत्रण कक्षाला कॉल केला, पण तेवढ्यात रिक्षाचालक पळून गेला. थोड्याच वेळात मी पाहिले की तो मला चिरडण्याच्या उद्देशाने जोरात माझ्याकडे येत होता. तो माझ्या सोसायटीच्या प्रवेशद्वारापर्यंत पाठलाग करत राहिला, शिवीगाळ केली आणि काही वेळ त्रास दिल्यानंतर निघून गेला. पीडिताने सांगितले की पंधरा वीस मिनिटांनंतर एक पोलीस कर्मचारी घटनास्थळी आला. तेथील सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत होते, म्हणून त्याने सोसायटीतील कॅमेरे तपासण्यास सांगितले. सुदैवाने या घटनेचा व्हिडिओ सोसायटीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. पोलीस कर्मचाऱ्याने सांगितले की उशीर झाला असल्याने मी दुसऱ्या दिवशी मिरा रोड पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यासाठी जावे. दुसऱ्या दिवशी मी पोलीस ठाण्यात गेलो. वरिष्ठ निरीक्षकाने थेट एफ I R नाकारला नाही, पण सतत त्यास टाळले. गेल्या तीन चार दिवसांपासून मी पोलीस ठाण्यात चक्कर मारत आहे, पण अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. झोनल उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी सांगितले की मिरा रोड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकांशी बोलणार आहे. पीडिताने केलेल्या आरोपांची सत्यता तपासली जाईल आणि दोषी रिक्षाचालकावर योग्य कारवाई केली जाईल.